सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
महाराष्ट्र राज्यामध्ये परिवर्तन व्हावं, त्याचबरोबर माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन व्हावं यासाठी आपल्या सगळ्यांच्यामध्ये ज्या भूमीमध्ये साहेब मोगलांना धनाजी संताजी पाण्यामध्ये घोड्यांना पाणी पिताना सुद्धा दिसत होते, त्या संताजी घोरपड्यांच्या या पावनभूमीमध्ये या मान मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये सुराज्य यावं, पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांचा झेंडा दिमाखाने फडकावा या भावनेतनं आपल्या सगळ्यांच्यामध्ये शिवस्वराज्य यात्रा घेऊन आलेले महाराष्ट्राचे नेते आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय आदरणीय माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब, आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब, आदरणीय महबूबभाई शेख साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सूचना केली, नावामध्ये वेळ घालवू नका. त्यामुळं व्यासपीठावरले सगळे मान्यवर एवढ्या मोठ्या संख्येनं या शिवस्वराज्य यात्रेला प्रतिसाद देण्यानिमित्त आदरणीय जयंत पाटील साहेबांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित असलेले मान खटावमधली सगळी वडीलधारी मंडळी, सगळे माझे तरुण बांधव, सर्व माता भगिनी, उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, आदरणीय जयंत पाटील साहेब, आपला आणि शिवस्वराज्य यात्रेचं मान खटाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं या भागातला एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी आपलं हृदयापासून इथं स्वागत करतो. ही परिवर्तनाची यात्रा आपण या मान खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये घेऊन आलाय आणि आपण सगळे लोकांच्या चेहऱ्यावरती बघितलं, लोकांचा उत्साह बघितला तर मला माहिती आहे साहेब, आपल्याला सुद्धा नक्की वाटेल की या मतदारसंघामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. काही दिवसानंतर, कारण हा नवरात्राचा उत्सव चालू आहे आणि काही दिवसानंतर दसरा येतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे दसऱ्याला प्रभू श्रीरामाने रावणाचा वध केला आणि या पृथ्वीतलावरती जे संकट आलं होतं त्यामध्ये पृथ्वीतलाचं संकट दूर करायचं काम प्रभू श्रीरामाने दसऱ्याच्या निमित्तानं केलं. काही दिवसानंतर दसरा येतोय आणि या दसऱ्याच्या येणाऱ्या मुहूर्तावरती आदरणीय जयंत पाटील साहेब शिवराज्य यात्रा आपल्यामध्ये घेऊन आलेत. काही जरी झालं ते त्या दसऱ्यापासून शुभारंभ होऊन येणाऱ्या विधानसभेमध्ये या तालुक्यामध्ये जो रावण रूपी जो राक्षस निर्माण झालाय त्याचा वध झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचा वध करण्यासाठी आलेली ही शिवस्वराज्य यात्रा आहे आणि म्हणून या शिवस्वराज्य यात्रेचे मी मनापासून स्वागत करतो. आदरणीय महबूबभाई, तुम्ही इतिहासाचे बरेचसे दाखले देत असता, आम्ही सगळी भाषणं मनापासून आपली ऐकतो. हा तालुका आणि या तालुक्याला एक इतिहास आहे. या नगरीमध्ये किंवा या तालुक्यामध्ये आमच्या कारकेल गावामध्ये धनाजी आणि संताजी यांची संताजी घोरपड्यांची समाधी आहे. मोगलांना आणि औरंगजेबाला महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर परत न जाऊ देणारा जो एक वीर होता, ज्यावेळी महाराष्ट्रातलं छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर या महाराष्ट्रातलं स्वराज्य संपतंय की काय, पुन्हा एकदा हा महाराष्ट्र मोगलांच्या ताब्यामध्ये जातोय काय, असं वातावरण निर्माण झालं होतं. पण ज्या धनाजी संताजी त्यातल्या एक संताजी घोरपडेने पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर पुन्हा एकदा या मोगलांना देशोधडीला लावलं. औरंगजेबासारखा एक माणूस गाडायचं काम ज्या मातीनं केलं ती ही माती माण तालुक्याची माती आहे. आणि मला पूर्णपणे सांगायचं आहे, आदरणीय या मातीमध्ये शिवस्वराज्य यात्रा आली. आदरणीय जयंत पाटील साहेब आपल्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये ज्या मोगल रूपी लोकांनी जो धुमाकूळ घातलाय तो धुमाकूळ मला पूर्ण खात्री आहे विधानसभेचे इलेक्शन होईल आणि मतमोजणी होईल, त्याच्या दुसऱ्या दिवसानंतर आदरणीय पवार साहेबांच्या आणि आपल्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातली ही जातीवादी मोगलशाही संपल्याशिवाय राहणार नाही, याचा मला पूर्ण खात्री आहे. आणि या परिवर्तनामध्ये या परिवर्तनामध्ये साहेब काही जरी झालं, आपण आता सगळे बसलो होतो आणि सर्किट हाऊसमध्ये आपण जी भावना व्यक्त केली, काही जरी झालं तर आदरणीय पवार साहेबांच्या मनामध्ये या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि या मतदारसंघाचा आमदार आदरणीय पवार साहेबांचा झाला पाहिजे, ही जी भावना तुम्ही व्यक्त केली, मी हृदयापासून आपल्याला सांगतो साहेब, आपल्या मनामध्ये जी भावना आहे ती काही जरी झालं तर आमच्या मान खटावची जनता तो आपला शब्द आणि आपली जी इच्छा आहे, पवार साहेबांची इच्छा आहे, ती शंभर टक्के पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हे पण मला या निमित्तानं आपल्याला सांगितलं पाहिजे. आदरणीय जयंत पाटील साहेब, आपल्याला आठवत असेल साधारण दोन हजार चौदा सालामध्ये मी या तालुक्यामध्ये एक कृषी प्रदर्शन घेतलं होतं इथे इंगळी मैदानावरती आणि आपण हेलिकॉप्टरने त्याचं उद्घाटन करायला आला होता. चौदा सालामध्ये साधारण अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सालापासून या मतदारसंघाच्या मध्ये काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहे. चौदा सालामध्ये त्या कृषी प्रदर्शनाला आपण आला होता आणि त्यावेळपासून बघताय या भागातले आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, आता अभयदादांनी भाषण केलं, आम्ही सगळी मंडळी या भागामध्ये काहीतरी लोकांचा विकास व्हावा, सर्वसामान्य जनतेसंदर्भामध्ये आपण काहीतरी चांगली भूमिका घेऊन जावी या भावनेतून आम्ही सगळेजण मंडळी जातोय. आणि एका बाजूला मगाशी दादासाहेबांनी महाभारताचा रामायणाचा दाखला दिला, महाभारताचं काहीतरी इथं सांगितलं. या भागामध्ये साहेब परवा एक शासकीय होता की निमशासकीय होता तालुक्यातल्या लोकांना अजून कळलं नाही, पण एक साड्या वाटपाचे दोन मोठे कार्यक्रम झाले. कार्यक्रम झाले आणि कार्यक्रमानंतर सगळ्या महिला भगिनी समोर बसल्या होत्या आणि या सगळ्या महिला भगिनींच्या समोर आमच्या या आमदारानं डान्स केला आणि तो पण कुठल्या गाण्यावर केला, तो मै हू डॉन, मै हू डॉन. या मतदारसंघाला आता डॉनची गरज नाही. या मतदारसंघाला सर्वसामान्य माणसाला आपला वाटणारा, गोरगरीब माणसांच्या सुखदुःखामध्ये राहणारा, ज्यावेळी गरीब माणसाला गरज वाटेल त्यावेळी त्याचा फोन उचलणारा आणि गरीब माणसाला नावानं हाक मारणारा आमदार पाहिजे, डॉन नको या मतदारसंघाला. आणि तेवढं भाषण करून साहेब थांबले नाही, तर भाषण केल्यानंतर महिला भगिनी समोर बसलेत आणि बंदुकीची गोळी झाडली हो. म्हणजे गोळी अशी महिला भगिनींच्यावरती पिस्तूल झाडला. असला हा पिस्तुले आमदार ज्याच्यावरती सांगलीतनं इथं यायच्या अगोदरच पिस्तूल, चोरीचे पिस्तूल विक्रायचा गुन्हा दाखल झाला होता. तो पिस्तूल आमदार माझ्या मान खटावच्या भगिनीनं पिस्तूल दाखवतोय. साहेब त्यांनी साडी वाटपाचा कार्यक्रम घेतला, साड्या वाटतोय, सगळं करतोय. जयंत पाटील साहेब, आम्ही इथं व्यासपीठावर बसलेली मंडळी सुद्धा कमी नाही. बहिणींचा पण सत्कार करू, भाऊजींचा पण सन्मान करू आणि सगळं शेवटी लोकशाहीमध्ये बांधवांनो इच्छुक असणं काही चुकीचं नाही, प्रत्येकाला आमदार वाटणं काही चुकीचं नाही, पण काही मर्यादेपर्यंत मला आमदार झालं पाहिजे वाटणं ही एक बाब आहे. पण खऱ्या अर्थानं यावेळी आदरणीय पवार साहेबांचा आपल्याला आमदार करायचा आहे, आदरणीय जयंत पाटील साहेबांबरोबर एक मान खटावचा आपल्याला आमदार द्यायचा आहे. आणि याच्या दृष्टीने आपण रात्रंदिवस सगळी मंडळी फिरतोय. साहेब मी आपल्याला एवढंच सांगेन, जरी तुम्हाला दिसणारं चित्र खरं आहे, दोन ऑक्टोबर झाला, चार ऑक्टोबरला आपण आलाय, दोन ऑक्टोबर नंतर आपण आलाय. या देशामध्ये दोन ऑक्टोबर हा गांधी जयंतीचा दिवस आहे. आज काय झालंय, आज या मतदारसंघामध्ये महात्माजी गांधी हे डोक्यातनं काढायचं काम चाललेलं आहे आणि महात्माजी गांधीजींना खिशात घालायचं काम चालू आहे. गांधीजी डोक्यातनं काढायचे आणि गांधीजी खिशात घालायचे. लक्ष्मी दर्शनानं लोकांना आपलंसं करून पुन्हा एकदा पैशातनं सत्ता आणि सत्यातनं पैसा असं मगरुरीचं आणि मस्तीचं राजकारण या तालुक्यामध्ये चालू आहे. पण पंधरा वर्षानंतर लोकांनी त्यांचा खरा चेहरा ओळखलाय. आता जनतेमध्ये बदलाचं वातावरण आहे. काही जरी झालं तरी लोक सांगतायत, साहेब साधारण पंच्याण्णव टक्के गावांमध्ये आम्ही जाऊन फिरून आलो, गावावरती, वाड्यावरती, बांधावरती, माता भगिनींच्या चुलीपर्यंत, तरुण बांधवांपर्यंत जास्तीत जास्त आम्ही पोचलो, लोकांना भेटून आलो. लोकांच्या मनामध्ये एकच भावना आहे, काही जरी झालं तरी या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. या भागामधला आमदार आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा झाला पाहिजे आणि याच्या दृष्टीने आता लोक कामाला लागलेत. तुमच्या मनामध्ये जी भावना आहे यासाठी साहेब तुम्ही व्यासपीठावरती बसलेले आणि तुमच्यावरती आदरणीय पवार साहेबांच्यावरती प्रेम करणे आम्हा सगळ्या मंडळींना एकत्र बसून एका विचारानं हा मतदारसंघ कसा काढायचा यासाठीचा जो जो काही कानमंत्र तुमच्या डोक्यामध्ये आहे ते तुम्ही द्याल, त्या कानमंत्रानं आम्ही काम करू, एवढंच मी आपल्याला सांगेन. या तालुक्यामध्ये या तालुक्यामध्ये पंधरा वर्ष झालं साहेब फक्त आणि फक्त पाण्याचं राजकारण चाललंय. काय झालं की स्वतःलाच सांगायचं मी जलपुरुष, स्वतःलाच दाखवून द्यायचं की या जलपुरुषानं केलं, जलनायकानं केलं. काय खरी परिस्थिती आहे? उरमोडी योजना कधी कधी उरमोडी योजना आली? उरमोडी ज्यावेळी आली त्यावेळी पंच्याण्णव सालामध्ये हे सांगली जिल्ह्यामध्ये काय करत होते आपल्या सगळ्यांना माहिती तर नव्हते, पण हे राजकारणात पण नव्हते. ज्या कैलासवासी अभयसिंह महाराजांनी स्वतःची वीस गावं उठवली आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये पाणी आलं, त्यांचं नाव नाही. ज्या धोंडीराम वाघमारे साहेब असतील, आदरणीय भाऊसाहेब गुदगे साहेब असतील, या सगळ्या लोकांनी त्या कालखंडामध्ये ही योजना यावी याच्यासाठी फार मोठे योगदान दिलं. आदरणीय हिंदूराव नाईक निंबाळकर साहेबांनी सुद्धा पदयात्रा काढली होती. आदरणीय सदाशिव तात्या पोळ असतील, आदरणीय तुकारामजी तुपे साहेब असतील, यांच्या कालखंडामध्ये ह्या योजना व्हाव्यात. म्हणजे यांनी जे जे काय प्रयत्न केले याचं यांना कुठलंही भान सुद्धा नाही. मी म्हणजे जलपुरुष आणि या माण तालुक्यामध्ये आणि खटाव तालुक्यामध्ये जे काय होते ते माझ्याशिवाय होऊ शकत नाही. म्हणजे आता पोरं सुद्धा या तालुक्यामध्ये यांच्या परवानगीशिवाय जन्माला येत आहेत का नाही हे आता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये प्रश्न पडायला लागलेला आहे. आणि हे चित्र जर बदलायचं असेल तर आपल्या सगळ्यांना एक संघर्ष करावा लागेल. येणाऱ्या विधानसभेला काही जरी झालं तर आपल्या सगळ्यांना हे पंचवीस वर्षाचं जे पंधरा वर्षाचं जे एरंडाचं जे गुऱ्हाळ आहे, जे गुऱ्हाळ तो गाळतोय ते गुऱ्हाळ आपल्याला थांबवावं लागेल. येणाऱ्या विधानसभेला या बांडगुळ आमदाराला आपल्याला घरी घालवावं लागेल आणि ते करायचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना एका विचाराने एका दिलानं करावं लागेल. परवाच्या साडी वाटपामध्ये एक महिला मला भेटली आणि तिनं मला सांगितलं की भाऊ मी सात साड्या आणल्या.
म्हणलं सात साड्या? होय म्हणली, गेली गर्दीत सात साड्या घेऊन आली. म्हणलं का? नाही म्हणली काय आहे, एक तर मला वाटलं किंवा माझं मत आहे ती शासकीय योजना आहे, शासन वाटतंय, कारण तिथं तहसीलदार, प्रांत, सगळी इन्स्पेक्टर, सकाळी साहेब ज्यावेळी महिला येत नाहीत त्याच्या आधी प्रांत तहसीलदार साडी वाटपाला घेऊन येऊन बसतात का काय, का साड्या घ्यायला येऊन बसतात काय कळलं नाही या तालुक्यामध्ये. ते पहिले खुर्ची बसलेले असतात. तेव्हा महिलेने सांगितलं मी सात साड्या घेऊन आले आणि ते शासनाचा पैसा आहे, ह्यांचं काय आहे. आणि त्याच्यापेक्षा म्हणले माझ्या घरातले एक नातेवाईक त्या मायणी मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिट झाला होता आणि साधारण आम्ही चाळीस हजार रुपये आम्ही बिल भरले आणि त्यामुळे चाळीस हजार रुपये बिल भरले आणि पुन्हा महात्मा फुले आरोग्य योजनेमध्ये आमचं नाव दिसले. त्यामुळे सात साड्यानं काय होत नाही, चाळीस हजार जोपर्यंत वसूल होत नाही तो पण जिथं जिथं कार्यक्रम होईल तिथली तिथली साडी मी घेऊन येणार आहे, हे सांगणारी आमची भगिनी आहे. त्यामुळं हे देत आहेत, हे काय ह्यांच्या बापाचं देत नाहीत, ह्या भागातनं या तालुक्यातनं लुबाडलेलंच आहे, आपल्या सगळ्यांचं खाल्लेलं आहे. काय दिलं तर घ्या, पण येणाऱ्या विधानसभेमध्ये आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्या मागं राहायचं काम करूया आणि काही जर झालं तर एक आमदार आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या मागं उभं करूया, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.